मी एक तर मला देवमाणूस म्हणून का घेतलं तेच मला कळत नाही. माझी इमेज अजिबात देव माणसाची नाही. पण एक वेगळा सिनेमा करायला मिळाल्याचा आनंद खूप आहे.
लव फिल्म्स प्रस्तुत, लव रंजन आणि अंकुश गर्ग निर्मित, अंकुर गर्ग निर्मित, तेजस प्रभा विजय देऊस्कर दिग्दर्शित सिनेमा देवमाणूसचा ट्रेलर आता आपण सगळ्यांनी पाहिलाय आणि या सिनेमाचे जे दिग्दर्शक आहेत त्यांना मी आता तुमच्या टाळ्यांच्या गजरात आमंत्रित करतो. तेजस प्रभा विजय देऊस्कर. तेजस, तुमचं स्वागत आहे. तेजस यांना आपण बकेट लिस्टमुळे ओळखतोच. देवमाणूस पंचवीस एप्रिलला रिलीज होतोय. खरं तर ह्या सगळ्यांना तुमच्याशी बोलायचं आहे, पण मी जरा जास्त जवळ आहे, त्यामुळे पहिले दोन प्रश्न मी तुम्हाला विचारतो. देवमाणूसबद्दल थोडंसं आम्हाला सांगा.
खरं काय सांगायचं तर ट्रेलर आपण बघितलाच आहे आणि पंचवीस तारीख पण फार दूर नाही आहे, त्याच्यामुळे मला असं वाटतं यापेक्षा खूप जास्ती सांगण्याची आत्ता आवश्यकता नाही आहे. फक्त मी एवढं म्हणेन की जसं ट्रेलरमध्ये लक्षात आलं असेल की इंटेन्स आहे सिनेमा, गोष्ट कदाचित आपल्या आजूबाजूला सुद्धा घडत असेल अशी गोष्ट, त्यामुळे बहुतेक सगळ्यांशी हा रिलेटही होऊ शकेल. प्रयत्न हाच आहे की प्रत्येकाच्या आयुष्यात त्यांचा त्यांचा देव माणूस त्यांना शोधायचा आहे, त्यांच्या आत, तो प्रत्येकाच्या आत आहे, तर ते आम्ही लोकांसमोर आणण्याचा प्रयत्न केला आहे.
वा, पहिल्यांदाच महेश सर आणि रेणुकाजी एकत्र फिल्ममध्ये काम करतायत. खरं तर लिहिलंय म्हणजे दोघं जण एकत्र पहिल्यांदा काम करतायत. आणि आणि यामध्ये सई ताम्हणकरनं लावणी प्रेझेंट केली आहे, ती आमच्या लवकर भेटीला येईलच. तसंच हे सगळ्यांना एकत्र यांची मोठ बांधणं आणि सोनू निगमनं वारी सॉन्ग गायलंय, तेही पहिल्यांदा वारी सॉन्ग मराठीमध्ये गायलंय. या सगळ्यांना एकत्र कसं आणलं, त्याचं काय सिक्रेट आहे, काय सांगा?
अजूनही खूप एकत्र पहिल्यांदा आलेल्या गोष्टी आहेत, जसं लव रंजन आणि अंकुर गर्ग त्यांची पहिली मराठी फिल्म आहे, बरोबर.
वा, राईट,
मला असं वाटतंय बहुतेक हिंदी लोकांची मराठी करण्यासाठी जो दिग्दर्शक त्यांना हवा असतो तो मीच आहे सगळीकडे, असं मला दिसतंय.
वा,
<laughs> म्हणजे की खूप चांगलं कॉम्बिनेशन आहे.
हम्म
आणि या सिनेमामध्ये एकतर महेश सर आणि रेणुका मॅम, आपण त्यांना इतकी वर्ष झाली ओळखतो, मलाही आश्चर्य वाटलं की कसं काय त्यांनी अजूनपर्यंत स्क्रीनवर एकत्र काम केलं नाही आहे, पण माझ्यासाठी ते फॉर्च्युनेट आहे, त्यामुळे ही एक छान मला संधी मिळाली.
हम्म हम्म
आणि बाकी कलाकार तुम्ही बघताच आहेत, म्हणजे सुबोध सिद्धार्थ आणि अभिजित तेही आपल्या याच्यामध्ये, म्हणजे ही पाच लोकांची जी मोट आहे ना ती ॲक्च्युली मला काही करावं लागलं नाही, यांना फक्त स्क्रिप्ट दिली आणि कॅमेरासमोर उभं केलं की माझं काम झालं होतं.
वा
त्यामुळे ती खूपच चांगली एक, मी म्हणेन की कॉम्बिनेशन खूप चांगलं जमलं.
वा.
मी एक तर मला देवमाणूस म्हणून का घेतलं तेच मला कळत नाही. माझी इमेज अजिबात देव माणसाची नाही. पण अं, एक वेगळा सिनेमा करायला मिळाल्याचा आनंद खूप आहे. म्हणजे अं, आणि लकी आहे मी, कारण असे खूप ॲक्टर्स आहेत जे हा रोल करू शकले असते, पण I am very thankful to the producer, they thought of me. आणि अं, करायला मजा आली. म्हणजे मी जसा आहे त्याच्या त्याच्यापेक्षा जरा वेगळं करणं हे जास्त मोठं चॅलेंज आहे. कधी कधी काय असतं, हा माणूस तसा दिसतो म्हणून त्याला कास्ट केलं जातं. एक तर मला ते चॅलेंज मोठं होतं की माझी इमेज पुसून ती मला एका देवमाणसाच्या इमेजमध्ये जायचं होतं. आणि अं, खूप अं, खूप चांगला सिनेमा, म्हणजे कॉमन मॅनचा सिनेमा आहे. आणि अं, तो जो प्रॉब्लेम येतो त्याला, तो इथे कोणालाही येऊ शकतो आणि ते कसा फेस करतो हा सिनेमा आहे. जसं तेजस म्हणाला, फार त्याचं सांगता येणार नाही ट्रेलरच्या व्यतिरिक्त, पण I will take away the pleasure of the audience सांगितलं तर. पण करताना एक अं, खूप बरं वाटलं. बरं, त्यात Renuka, I know Renuka since theatre days, म्हणजे हं चाळीस वर्ष झाली असतील, पण कधीच असं आलं नाही की आम्ही एक- एकत्र काम करू कधी. पण I am very fortunate की ह्या सिनेमात आलं ते. म्हणजे टिपिकल कॉमेडी बिमेडी काहीतरी करायला लागलं नाही, नशीब ते. पण अं, खूप मजा आली पिक्चर करायला. आणि अं, बाकी टीम सगळीच चांगली होती, त्यामुळे बरं सुबोध, अं, सिद्धार्थ, अभिजित, सगळीच टीम चांगली होती, त्यामुळे मजा आली.
तुम्ही मगाशी प्रेक्षकांच्या प्रतिसादाबद्दल म्हणालात तर पंचवीस तारखेपासून तो मिळणारच आहे, पण वारकरी वारकऱ्याच्या भूमिकेत पण तुम्ही पहिल्यांदाच आहात,
हो, माळकरी आणि त्याच्यात <laughs>
माळकरी आणि त्याच्यामध्ये सो त्याबद्दल थोडं. आणि पांडुरंग हे गाणं ज्यावेळी
नाही, काय असतं की मला हे फार माहिती नव्हतं. म्हणजे आपण ती दर अं, आषाढी एकादशी आधी ती वारी बघतो, दरवेळेला मी विचार करतो ही शूट करायला हवी, आणि दरवेळी असं म्हणतो की नाही पुढच्या वर्षी करू. ह्या वर्षी लकीली ती अं, दुसरी वारी असते जी पंढरपूरहून अं, मला वाटतं इथे जाते ना, कुठली ती वारी, आळंदीला जाते, परतीची वारी. ती वारी नेमकी आमच्या शूटिंगच्या वेळेला होती. पण मला तसं मी आळस आहे, म्हणजे मी चालण्या बिलण्याच्या बाबतीत मला यांनी सांगितलं असं त्यांच्याबरोबर चालायचं आहे, तर अं, म्हटलं चला जरासं रिलक्टंटली चालत चालत गेलो. पण it was so shocking की when I was walking with them, we walk nearly three four kilometers आणि कळलंही नाही आम्ही कधी चाललो ते.
आणि मग ते अख्खाच त्यांचा तो प्रोसेस, ते सकाळी पहाटे सुरू केलेलं, त्यामुळे त्यांचं ते एक सकाळीचा नाश्त्याचा जो प्रोसेस होता. आणि मला अजूनही आठवतं, मी I was there on जरा डाएटवर होतो आणि मी बसलेलो आणि त्यांना असं वाटलं मी ती खायची नाही म्हणून खात नाही मिसळ.
अच्छा,
मी त्यांना म्हटलं तसं काही नाही आहे, पण त्यांना वाईट वाटू नये म्हणून मी ती खायला घेतली. तर मी जवळजवळ तीनदा घेऊन खाल्ली, इतकी ब्रिलियंट होती ती.
वा वा वा,
आणि सी ते अख्खा जो प्रोसेस आहे ना तोच वॉज व्हेरी हम्बलिंग. म्हणजे आपल्याला असं कळतं की आपण खूप, पण these guys are so, म्हणजे कसे चालतात, कुठे राहतात, काय करतात, पण ते आर सो हॅपी. तर तो एक खूप आपण आज आपलं आयुष्य जगत असताना ना आपण खूप छोट्या छोट्या गोष्टी एक्सपेक्ट करतो, ते काही न एक्सपेक्ट करता हॅपी असतात. So it was a very learning process आणि व्हेरी हम्बलिंग प्रोसेस.
अगदी. त्यामुळे वारी हा विषय सांगून समजणारा नाहीये, तो अनुभवावा लागतो, असंच वारीबद्दल म्हटलं जातं. अ, पुढे जाऊया आणि आता मी रेणुकाजी तुम्हाला आमंत्रित करतो. माझ्यासाठी तुमच्याकडे अनेक प्रश्न आहेत, पण इतर मंडळींना तुमच्याशी बोलायचं आहे. अनेक वर्षांनंतर तुम्ही मराठी सिनेमामध्ये दिसणार आहात आणि मगाशी म्हणालो की पहिल्यांदा काम करता म्हणजे पहिल्यांदा एकत्र तुम्ही काम करत आहात.
हो.
काय सांगाल या अनुभवाबद्दल आणि सिनेमाबद्दल?
नाही, मला खूपच आनंद झाला मला जेव्हा तेजसनी देवमाणूससाठी विचारलं तेव्हा, कारण त्यांनी बकेट लिस्टच्याच वेळेला ती मुख्य भूमिका नव्हती बकेट लिस्टमध्ये, आणि आम्ही जेव्हा काम करत होतो तेव्हा तो म्हणाला सुद्धा मला की रेणुका, ती जरा ह्याच्यापेक्षा मोठी भूमिका चांगली येईल तेव्हा मी नक्कीच <laughs> तुला विचारेन. मी म्हटलं अगदी मी वाट पाहीन, आणि तसंच झालं. खरं म्हणजे बकेट लिस्ट नंतरचा हा पहिला चित्रपट आहे माझा मराठीतला, आणि इतकी सुंदर भूमिका आणि इतका सुंदर चित्रपट आहे. त्यामुळे खरंच धन्यवाद तेजस, धन्यवाद लव आणि अंकुर. आणि काम म्हणजे खूपच मला वाटतं की एक मुंबईच्या बाहेर जाऊन एका संथ वातावरणात आपण जेव्हा त्या म्हणजे आपल्या व्यक्तिरेखेत पूर्णपणे असतो तेव्हा त्याचा आनंद एक वेगळा असतो कुठल्याही कलाकाराला, तो मला निश्चितच मिळाला. आणि म्हणजे मला असं वाटतं की ते वारकरी माळकरी असणं हा जो प्रकार होता तो आम्ही हॉटेलमधून जेव्हा सेटवर जायचो तेव्हा सुद्धा जाताना अभंग ऐकत ऐकत जायचो, त्यामुळे ते एक म्हणजे एक जीवनाचा भागच झाला होता आमच्या, त्यामुळे त्याचा पण खूप एक फायदा झाला.
हम्म, हम्म.
बरं, इतके उत्तम कलाकार मला मिळाले. पहिल्यांदाच मी सुबोध बरोबर काम करते. मी अनेक वर्ष म्हणजे महेशला जशी ओळखते तशीच सुबोधलाही, अत्यंत लाडका आहे माझा तो, पण पहिल्यांदाच काम करायची संधी मिळाली, त्यामुळे खूपच आनंद झाला मला की सगळ्यांबरोबर मिळाली संधी. आणि एक अत्यंत साधी सरळ बाईची भूमिका, ज्याच्यामध्ये काही छक्के पंजे नाहीत, म्हणजे आज एजी भूमिका ज्या असतात तसं काही नाही, साधी सरळ माणसं.
पण मग ती बहुतेक तिला सूट झाली, तिला काही करावं लागलं नाही, तशीच आहे.
नाही नाही, असं काही नाही, पण खूप आनंद झाला, कारण एका चांगल्या मराठी चित्रपटात काम करण्याची संधी मिळाली आणि पूर्ण युनिट इतकं सुंदर होतं, प्रोडक्शन खूप चांगलं होतं, त्यामुळे मजा आली खूप.
वा, तुम्ही म्हणालात सुंदर भूमिका, सुंदर सिनेमा, सुंदर प्रोडक्शन हाऊस, सगळे सुंदर कलाकार आणि यात तुम्ही अतिशय सुंदर पैठणी नेसलेली आहे, तर त्याबद्दल थोडं काय सांगाल?
हो. ॲक्च्युली मी ह्याच्यात पैठणी विणणारी दाखवलेली आहे, त्यामुळे तो एक प्रोसेस माझ्यासाठी खूप नवीन होता.
करेक्ट,
आणि मला खरं म्हणजे तेजसनी आधीच सेटवर जायच्या आधी अनेक व्हिडिओज पाठवले होते की असं विणलं विणली जाते पैठणी वगैरे, आणि ती विणण्याची जी कला आहे ती असाधारण आहे म्हणजे असं मला वाटतं. आणि ती खूप जपणारी जी माणसं आहेत त्यांना खरंच माझ्या वतीने धन्यवाद, कारण खूप कठीण आणि त्यांच्यापर्यंत कमी पैसे पोचतात, त्यामुळे ते ही जी कला जोपासतात ती खूप कठीण परिस्थितीत जोपासतात. त्यामुळे खरंच खूप मनापासून एकदा विणायला गेल्यानंतर कळतं की किती कठीण आहे ती.
राईट, अगदी खरं.
<laughs> आणि मला म्हणजे खूप असं जमलं नाही, म्हणजे तेजसनी खूप अवॉइड केलंय, त्यामुळे ते खूप क्लुप्ती करून.
नाही नाही, अजिबात अवॉइड केलं नाही. छान आपल्याला रेणुकाताई पैठणी विणताना दिसेल.
<laughs>
कदाचित त्यांचं एक नंतर ते हँडलूम स्टोअर पण काढतील, इतपत त्यांना ते येत आहे.
अरे वा,
त्यामुळे
मी म्हटलं की विणणार नाही तर नेसू तर शकतेच, त्यामुळे
ही विणली नाही ना म्हणजे.
नाही नाही मी ही विणली नव्हती. <laughs>
पुढचे प्रश्न आपले बाकीचे मित्रमैत्रिणी विचारतील तुम्हाला, पण तत्पूर्वी मी बोलावतोय subhod bhave. सुबोध दा, सुबोधदा पहिल्यांदाच पोलिसाच्या भूमिकेत
पहिल्यांदा पहिल्यांदा नाही, खूप दिवसानंतर पोलिसाच्या
मोठ्या स्क्रीनवर, बिग स्क्रीनवर, मोठ्या प्रोडक्शन परत पहिला, तर या भूमिकेबद्दल.
अनेक ठिकाणी बदल्या झाल्यानंतर परत पोलिसाच्या. मला कायमच आवडते. मला असं वाटतं की कदाचित कुठेतरी लहानपणी माझं स्वप्न होतं पोलीस व्हायचं, तर अशा निमित्ताने ते पूर्ण होतं, हा आनंद आहे. आणि त्या वर्दीमध्ये एक शान आहे, एक काहीतरी एक ऊर्जा आहे त्या वर्दीमध्ये, तर ती घातल्यानंतर तुम्हाला एक आपोआप एक रुबाबदार माणूस झाल्यासारखं वाटतं. आणि हा पोलीस आहे, हा इन्स्पेक्टर आहे रवी, तो खूप वेगळा आहे. खऱ्या अर्थाने पोलीस आहे. म्हणजे जोपर्यंत त्याच्या हातात पुरावा सापडत नाही तोपर्यंत कोणावरही विश्वास न ठेवणारा आणि त्या घटनेच्या मुळापर्यंत जाऊन त्याचा शोध घेणारा असा तो आहे. त्यामुळे त्याच्या तावडीतनं देव माणूसही सुटत नाही, म्हणजे ही दोन्ही देव माणसंही सुटत नाहीत आणि कोणीच सुटत नाही, तर असा तो आहे.
वा, देवमाणूस हा तुझ्या इतक्या मोठ्या प्रवासातला अतिशय महत्वाचा सिनेमा आहे, तर त्याबद्दल थोडं सांगशील?
नाही, नक्कीच आहे. अं, मी त्याच्यासाठी आधी लव फिल्मचे आभार मानतो, लव आणि अंकुर दोघांचे आभार मानतो, अ, तेजसचे आभार मानतो, अ, आमची रायटर नेहाचे आभार मानतो. कारण मला असं वाटतं की या तिघांवरती पूर्ण सिनेमाचं भवितव्य अवलंबून असतं, की आधी निर्मात्याने ठरवावं लागतं, दिग्दर्शकाला ती गोष्ट दिसायला लागते आणि त्या पद्धतीने लेखकांनी लिहायला लागतं. आणि जसं तेजसने सांगितलं की, अ, खूप वेळा तुम्हाला स्क्रिप्ट वाचण्याची गरज लागत नाही, कारण दिग्दर्शक जेव्हा तुम्हाला नरेट करत असतो तेव्हा तुम्हाला गोष्ट दिसत असते, कारण त्यांनी ती पूर्णपणाने त्याच्या आधी जगलेली असते. आणि जेव्हा तेजसने पहिल्यांदा ही गोष्ट नरेट केली तेव्हाच असं ठरलं की आता हा चित्रपट आपल्याला केलाच पाहिजे, कारण इतक्या उत्तम पद्धतीने चित्रपट लिहिला गेला आहे, इतक्या उत्तम पद्धतीने व्यक्तिरेखा लिहिली गेली आहे आणि आजूबाजूला महेश सर असतील, रेणुकाताई असेल, अभिजित आहे, सिद्धार्थ आहे, तर या सगळ्यांसारखी उत्तम कलावंतांची फौज आहे. तर ह्याच्यातला एक आपण छोटासा भाग होणं अत्यंत गरजेचं आहे.
वा. दा पुढचे प्रश्न आता थोड्या आपले मित्रमैत्रिणी विचारतीलच, पण मी आता बोलावतोय सिद्धार्थ, sidarth boke. तो जोरदार टाळ्या. सिद्धार्थ जे आम्ही ट्रेलरमध्ये पाहिलं ते थक्क करणार आहे खरं तर, म्हणजे एवढी हिंमत अवघड आहे करणं, म्हणजे पडद्यावर सुद्धा असं. त्याबद्दल तू ज्यावेळी हे सगळे शूट करत होता तर किती नर्वस होतास किंवा काय वाटत होतं, कारण ते पाहताना?
नाही, ही फिल्म जी आहे ही माझ्यासाठी खूप महत्त्वाची फिल्म आहे, कारण अ, अशा पद्धतीचं कॅरेक्टर मी कधीच केलं नव्हतं आणि ह्या फिल्मच्या अ, मुळे मला ते करायला मिळालं. आणि सगळ्यात महत्त्वाची गोष्ट की महेश सर, अ, रेणुकाताई, सुबोध दादा, हे सगळे ब्रिलियंट ॲक्टर्स आहेत, यांना खूप वर्षापासून यांचं पण काम बघतोय, अभिजित आहे, सो यांच्याबरोबर काम करायचं होतं आणि त्यात असा रोल करायचा होता, त्याच्यामुळे माझ्यासाठी ते खूप चॅलेंजिंग होतं आणि म्हणूनच ते खूप एक्साइटिंग होतं. अ, तेजस बरोबर पण मी काम केलं नव्हतं आणि त्याची एक वेगळी पद्धत आहे करण्याची. सो मला ना सगळ्याच गोष्टी, मला मी नर्वस नव्हतो निश्चित, पण मी खूप एक्सायटेड होतो. ऑफकोर्स असे काही सीन्स होते की जे मला सरांबरोबर करायचे होते, जे तसे, अ, पण सर को ॲक्टर म्हणून अ, मला त्यांच्याबरोबर काम करताना इतकी मजा आली की क- ते सीन करताना मला एकदा सुद्धा मी नर्वस झालो नाही. रादर आम्ही मी खूप प्रश्न विचारायचो त्यांना, ते बऱ्याच वेळेला खोडायचे की हे असं नाही अशा पद्धतीने, पण त्या गिव्ह अँड टेकने मला मला खूप मजा आली त्याच्याबरोबर काम करताना. आणि त्यामुळे लव बाई, अंकुर आणि Tejas, thank you so much for casting.
Thank you. म्हणजे हा अनुभव आहे तुझा नर्वस, म्हणजे आम्हालाच वाटलं होतं की सिद्धार्थला असा प्रश्न विचारावा की आम्हाला वाटलं होतं की तू नर्वस वगैरे झाला असशील किंवा काय. अ, इसके बाद अभिजीत आपसे बात करेंगे. अभिजीतला मी बोलावतो, abhijeet khandekqr. हा, म्हणजे आपण तसं
का हिंदी?
हिंदी नाही मराठीचाच प्रश्न विचार.
म्हणजे कुठल्याही भाषेत विचार मला.
तू आता पाहिलं असेल मी खाला खाली वाकलो होतो.
या सिनेमाचा ट्रेलर आम्ही पाहिला, त्यात तुझी भूमिका पाहिली आणि खूप वेगळी अशी ती भूमिका वाटतीये, तर त्याबद्दल तू काय सांगशील?
मला असं वाटतं तेजस अ, चं एक दिग्दर्शक म्हणून विजन आणि त्याचं आपण कौतुक यासाठी करायला पाहिजे की जो अ, कलाकार म्हणून जसा आहे, इमेज त्याची जशी दिसते लोकांना, तसं घ्यायचंच नाही असं त्याने ठरवलं होतं. एक रे रेणुकाताईंचं कॅरेक्टर सोडता, जसं महेश सर पण करेक्ट म्हणाले, तसं माझ्याही बाबतीमध्ये मला असं झालं की मी जसा दिसतोय तसा दिसलाच नाही पाहिजे. सिद्धार्थ जसा वागतो, अ, सुबोधदादा खऱ्या आयुष्यात जसा आहे, त्याच्या सगळंच उलट त्याने करायचं ठरवलं, which is very unconventional. आणि खरं तर मला असं वाटतं की चित्रपटामध्ये ते वर्क झालं. त्यामुळे माझ्या लुकपासून अम, अम, मी किती वेगळा दिसलो पाहिजे, वेगळा असलो पाहिजे, याची गणितं त्याची आधीपासून क्लिअर होती. आणि मला उलट असं ब- बरं वाटतं की बऱ्याचदा कलाकार खूप भुकेलेले असतात, आपण वेगळं दिसावं, वेगळं काहीतरी करावं, पण दिग्दर्शकाने ते आधीपासूनच इतकं क्लिअरली ठरवलेलं होतं की मला उलट आनंद वाटला की माझ्यासाठी इतका विचार करून माझ्या भूमिकेबद्दल त्याने आणि प्रत्येकाच्याच.
हम्म.
त्यामुळे या चित्रपटाचा भाग होताना मला फार आनंद वाटतोय आणि अ, हे माझं सौभाग्य आहे की इतक्या उत्तम टीम बरोबर, इतक्या उत्तम दिग्दर्शकाबरोबर, लव सर, अंकुर सर यांच्याबरोबर पहिल्यांदा जेव्हा ते मराठीत पदार्पण करतायत, नेहाचं पहिलं काम आहे, अ, रोहन रोहन यांचं संगीत आहे, या सगळ्याच टीमचा भाग होणं is a very delightful thing. आणि सगळ्यात महत्त्वाची गोष्ट आपल्या बोलण्यात अजून आली नाही म्हणून मला सांगावीशी वाटते, आणि माझ्यातला निवेदक बहुतेक अजूनही जागा आहे म्हणून ते येत आहे बाहेर.
हम्म.
या चित्रपटाच्या निमित्तानं या चित्रपटाच्या निमित्तानं तुम्ही फक्त पोस्टर जरी पाहिलं आणि त्याच्या बाजूला तेजसला उभं केलं तर तुमच्या लक्षात येईल, एका वेळेला सेटवर चार चार डिरेक्टर होते.
बरोबर.
इथे उपस्थित असलेले सगळे उत्तम कलाकार आहेतच, पण हे सगळे दिग्दर्शक आहेत.
हो,
रेणुकाताई असतील, सुबोधदादा असेल, महेश सर तर सगळ्यांना कल्पनाच आहे, आणि तेजस. त्यामुळे विचार कर, कुठलाही सीन आधीपासून किती प्रोसेस होऊन त्यात बदल होऊन तो जास्तीत जास्त चांगला कसा व्हावा.
लोकांनी छळलं असेल त्याला.
हेच मी म्हणणार होतो. मध्ये मध्ये मी दोन दिवस हॉलिडेलाही जाऊन आलो, सीन्स होत होते, काही प्रॉब्लेम नव्हता.
सो त्यामुळे हे सगळी मोठ बांधणं त्याच्यासाठी कठीणही होतं. आणि त्यामुळे तुम्ही विचार करू शकता की जे प्रॉडक्ट आपण चित्रपट म्हणून, कथा म्हणून बघणार आहोत, अ, ते किती इंटेन्स आणि तयारी होऊन ताऊन सुलाखून आलेलं असेल.
पण तू एक विचारलं नाहीस की कोणीच कोणाबरोबर काम केलं नाही, पण आम्ही काम केलं एकत्र.
एकत्र.
हो, ते तू विचारलं पाहिजे.
We go long back. थोडक्यात सांगतो मी अगदी. अ, तेजस जेव्हा अ, नाही नाही इतकं नाही, अगदी एका वाक्यात रे.
आम्ही काम केलंय, बस संपला विषय.
आम्ही खूप काम केलं, आम्हाला खूप काम करायचं.
आज तक लव फिल्म्स ने बहुत बड़ी बड़ी हिंदी फिल्म्स दी है और ऑडियंस ने काफ़ी पसंद किया इसको. आपने मराठी फिल्म पहली बनाई है, क्या थॉट है मराठी फिल्म बनाने के पीछे आपका?
यार मेन थॉट ये है कि बहुत सारी कहानियां होती हैं जो आपको लगता है कि एक सर्टेन कल्चरल बैकग्राउंड में बहुत अच्छी फिट होती हैं।
जी
दूसरा, मुझे जेन्युइनली लगता है कि मराठी सिनेमा में नुएंस की पॉसिबिलिटी इस वक्त ज़्यादा है, जैसे मलयालम सिनेमा में भी ज़्यादा है।
जी
कहीं ना कहीं अगर आप एक तसल्ली वाला नुएंस काम करना चाहते हैं तो उसका स्कोप बहुत है मराठी में। तो उस वजह से हमने ये डिसाइड किया कि ये फिल्म मराठी में करके देखते हैं।
तो सर वही अभी बात जो सवाल हमने किया था वही पूछना चाहूँगा, वध का एडप्शन।
पाक सवाल यार अडैप्ट, देखो आप ना, आपने स्वर्ग देखी है, आपने बागबान देखी है,
जी जी
कुछ कहानियां उनके जो आइडियाज होते हैं ना वो ऐसे होते हैं जो आ, कई बार बनते हैं और अलग अलग रूप में बनते हैं और हर बार जब बनते हैं तो वो सही बैठते हैं, राइट। जैसे महेश सर की फिल्म है वास्तव, राइट।
जी
अब वो एक ऐसा सब्जेक्ट है जो कई बार बनेगा, कई बार बना होगा, लेकिन जब भी कोई इंसान नए तरीके से बनाएगा तो उसका एक अलग इम्पैक्ट निकल के आएगा, राइट। गॉडफादर कितनी बार बनी है, तो वो अब वध जब वो कई बार होता है कि आप किसी और की फिल्म देखते हो और आपको लगता है यार ये बहुत अच्छा आइडिया है, इसे हम करते तो किस तरह से करते, इसे नए परिवेश में करते तो कैसा लगता। इस बार बस चांस की बात है कि हमारी फिल्म थी और हमें देख के लगा कि यार इसको अगर नए परिवेश में रखें और इसको अडेप्ट करके देखें तो कैसी निकल के आएगी फिल्म। तो उस डिस्कशन से बात शुरू हुई थी। और ऐसा नहीं कि वो हम अपनी बहुत सारी फिल्मों के लिए ये बात सोचते हैं कि अगर एक नए बैकग्राउंड में इस चीज को सेट की जाए तो कैसा बनेगा।
जी
तो उस वजह से वध को लेके मुझे ऐसा लगता है कि उसका जो कोर है ना वो ऐसा है कि आप उसे अगर एक नुएंस के साथ, अगर एक अलग कल्चरल सेटअप में जब भी कहने की कोशिश करोगे तो उसमें कुछ नया मजा आ सकता है।
जी
जब मैंने ये देखी devmanus इवेंचुअली, तो नॉर्मली क्या होता है ना कि आपको अगर सेंट्रल आइडिया पता हो फिल्म का तो आपके लिए फिल्म आसानी से होल्ड नहीं करती।
जी
मेरे लिए होल्ड की, मुझे बहुत मजा आया देख के। तो उस वजह से वो जो एक बिलीफ था कि नहीं यार ये अगर अलग तरीके से की जाएगी, नए तरीके से की जाएगी, नए परिवेश में की जाएगी तो एक नई फिल्म बन के निकल के आएगी, वो इन्होंने अचीव कर लिया।
जी।